वेंगुर्ला जेटी बंदराचं काम सध्या सुरू आहे, पण थोडं संथगतीने सुरू आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्या बाबतीची सगळी माहिती माझ्याकडे आहे. जसं M2M फेरी आज आम्ही विजयदुर्गपर्यंत आणलेली आहे, त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो पुढचा टप्पा वेंगुर्लाचाच आहे. कारण का इकडे नागरिक विजयदुर्गमध्ये लोकांनी उतरावं, मग वेंगुर्ल्यातून उतरावं, म्हणून त्या दृष्टिकोनातून वेंगुर्ला जेटीचा काम लवकरच चांगलं होईल आणि दर्जेदार होईल. समाधान असं वाटतं, कधी नाही तर त्या जेटीवर लक्ष पत्रकारांचं जायला सुरू झालेलं आहे. हे माझ्या खात्याचं यश आहे.
साहेब, रोरोची यशस्वी चाचणी झाल्यानंतर आता ती त्याला मुहूर्तमेढ कधी मिळेल अशी कोकण?
शुभ दिवस बघितल्यानंतरच पितृपक्षाचा काळ आहे. आज देवी 22 तारखेपासून नवरात्र सुरू होतं. शुभ दिवस आम्ही पाहू आणि ते सुरू करू. कारण का काही चुकीचं घडलं तर पहिले Breaking News चालवणारे तुम्हीच असणार, म्हणून तुमच्या ह्या सगळ्या एकंदरीत हालचालीमुळेच मी चांगला दिवस बघून, शुभ दिवस बघून सुरू करणार आहे.
साहेब, ते दर पण परवडणारे असतील या सर्व.
एकदम परवडणारे, एकदम परवडणारे, केसरकरांना परवडणारे दर आम्ही करणार आहे, त्याची काही चिंता करू नका. शेवटी बघा, बोटीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला दर्जा कळेल. नेहमी परवडणारे दर 1700 रुपये लक्झरीला देताना हो गणपतीला येताना. चिपीच्या विमानतळाचं तिकीट कितीच आहे? कितीच आहे? 2500 त्या योजनेअंतर्गत पीक टायमाला 17,000 ते 28,000 असतं, तेव्हा किरकिर करत नाही. येतात आमच्या सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या लोकांचं दरडोई उत्पन्न पहा, आमचं राहणीमान पहा. आम्ही नीटनेटकं ताटात राहणारे लोक आहोत, म्हणून उगाच आमच्या दरच्या बाबतीमध्ये म्हणून आमच्याकडे संशयी बघू नका.
साहेब, आदित्य ठाकरे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.